हॅलो, आपण इलो असो कोकणात. कोकणात काय काय असं तर बघूया आपण. आणि आता मी अजून पोचूची असं आहे, पण इतका सुंदर दर्शन झालेलं असा. अजून सूर्यनारायणाचं दर्शन नसा, पण डोंगर आणि हिरवीगार झाडं आणि पहिलाच मारुतीचा देऊळ माका दिसला असा. आपण बघूया, या पाया पडून घेऊया. हनुमानाची मूर्ती शेंदुराने लेपलेली असता, म्हणून ती तुमका भगव्या रंगाची दिसता. तर चला आता कोकण भ्रमंती सुरू झाली असा माझी. येत नसेल ना ह्याच्यामध्ये?
तेरा शत्रू आ रहे. तीन चालवावं लागेल तुला. काय ते हा
जाऊन येतो आम्ही.
सोक करायला लागेल पाणी.
चला.
पण नाही येणार नाही खाली.
आपण आलो आहे आता वाघोटन नदीच्या इथे आणि ही मुलं छान मासे बघतायत, दिसतंय काय. आणि इथे पलीकडेच वालिया गाव आहे, ह्या बाजूला कोरले गाव आहे आणि जायला तुम्हाला होड्या दिसतील पलीकडे, तिकडे होड्या आहेत तिकडे.
अजून झूम.
आता मी पाण्यात जाणार आहे. खूप छान असं स्वच्छ पाणी आहे आणि पाण्यात गेल्याबरोबर मला वाटतं माशांचं कुठली थेरपी काय असतं ते, पाय स्वच्छ Fish pedicure करून घेणार आहे.
Fish pedicure.
तर चला बघूया.
हा.
बसली ती.
हा.
हम्म.
ते बघ. अरे काय नाही काढला.
हा.
बघते काय. अरे अरे सराउंड झाले बाहेर.
नाही, मी धुते त्यांका शॅम्पून. तिकडे आता वाड्याकडे नेलंय ना, तिकडे पाणी नाही, तर त्याका कल कलपासनाच सोडलंय. जा जा जा, वर जा, वर जा, वर जा.
जा जा पाण्यात जा.
पाय लागलं ते ग, कमी आहे पाणी.
मम्मा तुझ्याकडे आली. अम्मा आली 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 आली.
थांब. तिच्या पाणी नको उडवून यार.
बघ, उठलंच लगेच.
असं सफेद
वा, इथं बघ काय.
इथं पंधरा सोळा किलो म्हशींका घातले पाच सहा किलो आणि बाकीचं देऊन टाकले.
चल ना. तू चल ना. मम्मा पण खाली जाऊया ना.
उत्खनन करायला.
मी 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 कॉर्नरला बसणार. मी आधी सांगते, मी कॉर्नरला बसणार. चल ना, हे बघ.
झाला का बघा तर काय म्हणता.
चल तोपर्यंत पाण्यात.
या इकडे म्हशी बिशी राखू जरा मागा.
ती बघ.
नाव काय आहे?
कमलो कमलोद्दीन लतीफ सागवेकर.
सागवेकर.
हा, आडनाव सागवेकर.
सागवेकर. किती वर्ष करताय हे होडी चालवण्याचं?
हो, साठ वर्ष.
साठ वर्ष?
अरे यार, मला पण बसायचं.
मग मला साठ वर्ष झाली,
आधी मला
तू
म्हणजे वीस पंचवीस तीस वर्ष असणार चालू.
कधी बसणार?
नाही रे
कशी बसणार?
म्हणजे तुमचे वडील पण हेच करायचे का?
ना, हा वडील पहिले चुलतो बिलतो असा असायचा. मी दुसऱ्या धंद्यावर होते ना, उडी चालली खारेपाटणाक नाही.
हा.
ये आई, सत्य तू ये.
अच्छा, मग तुम्ही सगळं शिकलेले आहात?
सत्य तू ये.
पाण्यात स्विमिंग सगळं येत असेल तुम्हाला?
नाही नाही, मी शिकलो नाही.
सत्य तू.
नाही पण
मी हाच धंदा, माझे पोरगे शिवाय.
मग नाही पण आता तुम्ही होडी चालवता, तुम्हाला मग भी
सत्य तू ये.
हा, उडी चालू शिकलो
सत्य तर तुझ्यासाठी जात.
आणि काय.
पाण्यात पडलं तर जाऊ शकता ना, पण पोहून पोहायला येतं.
हा हा, प्याव. हा, प्यावणार लयसर प्यावतो.
मला पण येतं पोहायला, मी तुम्हाला बघ. तू व्हिडिओ काढतेस ना?
चला.
आणि ही आम्हाला चौघांना तिघांना बघतो.
रोज किती तरी फेऱ्या मारता?
आई आहे.
ह्याचे रोज लय होत, आता लय येत आहे.
आई, आई,
नाही रे, लग्नाच्या बघ दिवसभर चालता.
कुठ या पलीकडचा वाल्या वाल्याक जातात.
हा वाले हा, आता हे सीझनच या.
त्याला काय म्हणतात हे पुढे असं लाकूड आहे ते?
उंडी ते म्हणजे बॅलन्स सांभाळू.
आई,
काय म्हणतात त्याला?
बॅलन्स बॅलन्स म्हणजे
नाही, मुंडी काय बोललात? मुंडी,
उंडी उंडी म्हणतात ते का आमच्या हा उंडी म्हणतात.
विंडी, उंडी
पहिली पांगेऱ्याची असायची, आता पाईपाची आहे.
तिला बोलव ना, जागा आहे इथे बघ.
पाईपाची आहे.
हम्म.
अच्छा, हा पाईप टाकलेला आहे. पांगेरा या वृक्षाचं पहिल्यांदा लाकूड असायचं, फायबर.
आता नाही, आता सगळा या फायबर
हा, पहिल्या होड्या कशा होत्या?
लाकडी.
पहिल्यांदा लाकडी होड्या होत्या, होड्या होत्या, बरोबर.
ए तिकडे नको. करायचंय का मॅडम?
तर आता आपण जाऊया. Yes, ready? Boat ride. Yes, मी पण येते आता.
ये.
All the best.
हा, बसा पुढे बसा.
पण आता जाऊया मस्तपैकी.
मग हुडियावर काढ.
Row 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 your boat येतं तुम्हाला?
नाही, मला नाही बोलायचंय, बसणार खाली. लहान मुलांनी आहे.
Row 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 your boat gently down the
चला चला बाई चला.
अरे या ना तू.
stream. Merrily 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 life is like a dream.
हो, त्यांका पळवा या.